नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत मिळणाऱ्या रेशन धान्याच्या वितरणात राज्य सरकारने मोठा बदल केला आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुम्हाला मिळणाऱ्या गहू आणि तांदळाचे प्रमाण आता बदलणार आहे. गव्हाचे प्रमाण वाढल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. पाहुयात नवीन वर्षात तुम्हाला किती धान्य मिळणार. यापूर्वी रेशनवर तांदळाचे प्रमाण जास्त आणि गव्हाचे प्रमाण खूपच कमी होते. त्यामुळे अनेक कुटुंबांना बाहेरून महागडा गहू विकत घ्यावा लागत होता. नागरिकांच्या याच तक्रारीची दखल घेत सरकारने गव्हाचा कोटा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन वर्षात धान्य वाटपाचे गणित खालीलप्रमाणे असेल. अंत्योदय अन्न योजना या योजनेतील कार्डधारकांना आता प्रति कार्ड पंधरा किलो गहू आणि वीस किलो तांदूळ मिळणार आहे. यापूर्वी दहा किलो गहू आणि पंचवीस किलो तांदूळ मिळणार असे. प्राधान्य कुटुंब योजना या योजनेतील लाभार्थ्यांना आता प्रति व्यक्ती दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ दिला जाईल. यापूर्वी एक किलो गहू आणि चार किलो तांदूळ मिळत असे. शेतकरी आणि नागरिक बांधवांनो, लक्षात ठेवा की सध्या सुरू असलेल्या डिसेंबर महिन्यात जुन्या पद्धतीनुसारच धान्य वाटप केले जाईल. हा नवीन बदल फक्त एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य रेशन कार्ड धारकांच्या अन्नाची गरज अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण होण्यास मदत होईल. गव्हाचे प्रमाण वाढल्याने गृहिणींनाही मोठा दिलासा मिळाला आहे. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. रेशन कार्ड, शेती आणि इतर सरकारी योजनांच्या ताज्या अपडेटसाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.